हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या घरी बनत आहे चटपटीत अशी ओली भेळ, जी आपल्याला चौपाटीवरती भेटते, सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी आणि लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी आंबट गोड चवीची ओली भेळ. तर त्यासाठी लागणारे इथं साहित्य मी सर्व घेतलेलं आहे. तर इथं मी तीन कांदे, एक टोमॅटो, एक लिंबू आणि चिंचेचा कोळ, भिजत घातलेला गूळ आणि चवीपुरतं लाल तिखट, हिरवी मिरची, फरसाण, मीठ आणि मुरमुरे. तर चला सुरू करूयात आज आपली आजची झटपटीत आणि चटपटीत होणारी रेसिपी. तर इथं मी आता कांदा चिरायला सुरुवात केलेली आहे. तर इथं मी सर्व कांदे कांद्यांची छान अशी साल काढून छान असा बारीक चिरून घेत आहे. कांदा छान असा बारीक चिरून झाला की मी लगेच टोमॅटो चिरायला घेतला. टोमॅटो पण आपल्याला बारीक छान चिरून घ्यायचा आहे. आणि इथं मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या हिरव्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत, जर ह्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचे तर घालू शकता, नाहीतर मग नाही घातले तरी चालतील. त्यानंतर हे सर्व साहित्य मी मुरमुऱ्यांमध्ये छान असं मिक्स केलं आणि छान असं त्याला व्यवस्थित हलवून घेतलं आणि त्यात चवीपुरतं मीठ टाकलं आणि चवीपुरतं लाल तिखट टाकलं. त्यात मी अर्धा चमचा बॅडगी मिरची घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या भेळेला छान मस्त कलर येईल. आणि त्यानंतर फरसाण टाकलं. जर तुमच्याकडे बारीक शेव असेल तर तीही तुम्ही घालू शकता. माझ्याकडे मिक्स फरसाण होतं त्यामुळे मग मी ते घातलेलं आहे. त्याच्याने खूप छान अप्रतिम चव येते आपल्या भेळेला. तशी चौपाटीवरती गाड्यावरती जशी भेटते ना तशी अगदी चवीसाठी आपली ही भेळ होते. आमच्या घरात ही सर्वांनाच आवडते. तर असं चार पाच वाजता आपल्याला भूक लागली ना तर आपल्या छोट्या छोट्या भुकेसाठी हे एकदम परफेक्ट सोल्युशन आहे. तर इथं मी भेळेमध्ये रिफाईंड ऑइल घातलेला आहे अर्धा चमचा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मिक्स केली. जर तुम्हाला सुकी भेळ करायची असेल तर तुम्ही चिंचेचं आणि गुळे गुळाचं पाणी न घालता अशीही भेळ करू शकता, पण ती ओली भेळ नाही होणार, ती सुकी भेळ होईल. तर मला इथं आंबट गोड भेळ करायची होती, त्यामुळे मग त्यामुळं मग मी इथं भिजत घातलेला गूळ आणि चिंचेचं पाणी मिक्स केलेलं आहे. खूपच छान लागते ही आंबट गोड चवीची भेळ. तर बघा तुम्ही इथं किती छान आपलं मिक्स होत आहे ते.
बघूनच असं तोंडाला पाणी सुटतंय ना, आहा, खूपच छान वाटतंय. तर इथं मी आता सर्व करायला प्लेटा घेतलेल्या आहे. तर मी इथं सहा प्लेट भेळ बनवलेली होती माझ्या मुलाला आणि त्याच्या मित्रांना देण्यासाठी. तर ती सर्वांचीच फेवरेट आहे. जर तुम्हाला वरतून लिंबू पिळायचं असेल, ज्यांना जास्त आंबट आवडतं तर ते त्यांनी लिंबूही पिळू शकता आणि ज्यांना अशीच खायचं असेल तर त्यांनी अशीच खाऊ शकता. तर खूपच छोटीशी साधी झटपटीत चटपटीत अशी आपली ही रेसिपी आहे. तर छोट्या छोट्या भुकेसाठी तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघा किती टेस्टी लागते ही भेळ. तर असा छोटासा आजचा आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.